सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीशी संबंधित फेब्रुवारी महिन्यातील काही फॅक्ट महत्त्वाच्या बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून आपल्याला हमखास आगामी सर्वच परीक्षामध्ये याचा फायदा होऊ शकतो. तर पहिली फॅक्ट आपल्या व्हिडिओमधले मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाईल की ऑपरेशन शस्त्र कोणत्या पोलीस दलाने सोशल मीडियावरील शस्त्रास्त्रांचे उदात्तीकरण रोखण्यासाठी सुरू केले आहे? तर हे ऑपरेशन महत्त्वाचं दिल्ली पोलीस यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला पुढे जाऊन विचारलं जाईल, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा करण्यात आलेल्या जागतिक पाणथळ बघा जागतिक दिन, हे एक महत्त्वाचं लक्षात घ्या. या ठिकाणी जागतिक दिनाची थीम काय होती? पाणथळ दिन, जागतिक बघा पाणथळ दिन याची थीम काय असणार आहे? तर वेटलँड्स अँड ट्रॅडिशनल नॉलेज, म्हणजेच की जे की पाणथळ प्रदेश आणि परंपरागत ज्ञान ही एक महत्त्वाची थीम असेल. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा पॉईंट पाहायचा आहे. या ठिकाणी केरळनंतर स्वतःचा स्टेट बर्ड ॲटलास बनविणारे दुसरे राज्य कोणते ठरले? तर गोवा हे राज्य ठरलेलं आहे. प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो. म्हणजे स्वतःचा स्टेट बर्ड ॲटलास बनविणारं पहिलं राज्य कोणतं? तर केरळ असणार आहे. त्याच त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा पुढे जाऊन विचारलं जाईल, भारतीय तटरक्षक दलाचा पन्नासावा स्थापना दिन कधी साजरा करण्यात आला? तर एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दिवशी हा स्थापना दिवस तटरक्षक दलाचा स्थापन स्थापना दिवस साजरा करण्यात आला. पन्नासाव्या क्रमांकाचा असणार आहे, हे सुद्धा आपल्याला इथं महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. पुढची फॅक्ट आपल्याला या ठिकाणी विचारली जाईल की महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधिवक्ता प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आले? तर महत्त्वाचं आहे की पुणे या ठिकाणी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधिवक्ता प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्याचं काम झालेलं पाहायला मिळतं आपल्याला, उद्घाटन झाल्याचं दिसून येतं. त्याच्यानंतर पुढची फॅक्ट आपल्याला विचारली जाईल या ठिकाणी, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी you I D A आयने अलीकडेच कोणते नवीन ॲप लॉन्च केले? तर त्या ॲपचं नाव काय? फेस आर डी ॲप या नावानं ते ओळखलं जातं. लक्षात घ्या, प्रश्न महत्त्वाचा असणार आहे आपल्याला हा सुद्धा. पुढचा प्रश्न आहे आपल्या या व्हिडिओमधला, भारतीय सेना आणि I T B P म्हणजेच Indo Tibetan border force police force यांच्यात जी काय बघा एक अग्निपरीक्षा हा एक संयुक्त सराव कोठे पार पडला? म्हणजेच की इंडियन Indian Tibet Tibetan Border Police Force यांच्यामध्ये असणारा महत्त्वाचा सराव अरुणाचल प्रदेशमध्ये असणारं सिंगार, पूर्व सियांग जिल्ह्यामधलं ठिकाण, येथे हा युद्ध सराव महत्त्वाचा संपन्न झाला. भारतात सध्या रामसर स्थळांची संख्या किती आहे? तर अलीकडे भारतातील जी काय रामसर स्थळांची संख्या आहे ती किती झालेली आहे? तर शहाण्णव झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपल्याला बघायचा नवा प्रश्न आहे आपल्या व्हिडिओमधला, तर भारतात सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहेत असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला जाईल. तर तमिळनाडू या राज्यामध्ये सर्वाधिक रामसर स्थळे पाहायला मिळतील आपल्याला. आणि शेवटचा प्रश्न असेल आपल्या व्हिडिओमधला, महाराष्ट्रात रामसर स्थळांची संख्या किती आहे? तर या ठिकाणी आपल्याला किती लक्षात घ्यायची आहे? तर तीन इतकी ही संख्या आपल्याला पाहायला मिळेल. किती संख्या आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये? तर तीन. तर त्या तीनमध्ये कोणते कोणते आहेत? तर एक म्हणजेच की महत्त्वाचं असणारं नांदूर मधमेश्वर, जे की नाशिक जिल्ह्यामधलं, त्याच्यानंतर लोणार सरोवर जिल्हा आहे बुलढाणा, आणि ठाणे खाडी जे की जिल्हा आहे ठाणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण नक्कीच या ठिकाणी आपल्या मित्रापर्यंत शेअर कराल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.